कृष्णा घाली तो लोळण आली यशोदा धावून. कृष्णा घाली तो लोळण आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. आई मला विंचू दे आणून, त्याची अंगठी दे करून. असलं कसलं मागणं तुझं जगावेगळं. कृष्णा घाली तो लोळण आली यशोदा धावून. कृष्णा घाली तो लोळण आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून. आई मला चंद्र दे आणून, त्याचा चेंडू दे करून. असलं कसलं मागणं तुझं जगावेगळं. कृष्णा घाली तो लोळण आली यशोदा धावून. कृष्णा घाली तो लोळण आली यशोदा धावून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. काय रे मागतोस बाळा, तुला देते मी आणून. आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. आई मला साप दे आणून, त्याचा चाबूक दे करून. असलं कसलं मागणं रे तुझं जगावेगळं.